नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून निवरून मी वरती आलेली होती. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करू वरूनच. आणि मी पक्षी पण दाखवते. आणि आमच्या पक्ष्यांनी ना मस्त छोटंसं अंड दिलेलं आहे. म्हटलं ते अंड दाखवते मी तुम्हाला. तर सर्व आवरून निवरून आणि आज आहे ना नळांना पाणी आलेलं होतं ना, तर वरून पूर्ण धूत आली होती मी, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला म्हणजे वेळच भेटला नव्हता. लगेच स्वयंपाक आणि पाहुणे येऊन गेलेले होते, त्याच्यात चहा पाणी वगैरे झालं. जेवण वगैरे तर काही केलं नव्हतं, पण मग चहा पाणी वगैरे सर्व झालं. चू चू मिठू. आणि म्हटलं भरपूर दिवसापासून मी दाखवलेलं नाही आहे. आणि सकाळीच मस्त छोटंसं अंड, इतकं भारी वाटतंय ना. पहिल्यांदा आमच्या घरी अंड दिलेलं आहे आमच्या पक्ष्यांनी. चू चू दिसतं का नाही दिसतं काय माहिती, झूम करून दाखवावं लागेल ते मध्ये ते. आणि हे बघा असं चमकतंय ते. चू चू तर चमकत असणार व्हाईट कलरचं. हे बघ दिसत नसणार ते याच्यात. हे बघ. चला बाय बाय. तुम्ही बोलत नाही ना माझ्याशी. आलेली तर म्हटलं चला वरून एक राऊंड मारून येते. आणि ज्या दिवसापासून तोर धुतली ना त्या दिवसापासून वरती गेलेच नाही. आज टाकायची होती मला तोर, पण मला जितका उशीर होऊन गेला होता ना, बारा वाजून गेले होते, मग ते बाहेर पाणी ठेवावं लागतं, त्याच्यामुळं मग आज कॅन्सल केलं. आणि उद्या परवा मला जायचं आहे लग्नाला. उद्या नाही जायचं आहे पण परवा जायचं आहे मला लग्नाला, तर त्याच्यासाठी मग आता दोन दिवस राहू देते म्हटलं. आणि किती दिवसापासून वरती आलेलं नाही मी, असं दम भरल्यासारखं होतंय माझा. मस्त वाटतंय भारी. बाहेर मस्त मुलं खेळता आणि गाड्या दाखवते मी. आणि इतकं भारी वाटतं आमच्या टेरेसवरून ना, खूप छान वाटतं. इकडे दोन बिल्डिंगा बनून गेल्या. माझा दम भरलाय, पूर्ण दम भरलेला, बोलता पण येत नाही मला, इतका दम भरला. आणि इकडे ना दोन दिवसाआड तीन दिवसाआड लग्न राहतात. हे बघ इकडे मुलं खेळत आहे मस्त. इकडे मंदिर आणि आमच्या मंदिराचं काम चालू झालंय, तुम्हाला दाखवते मस्त जवळून. इकडनं दिसतं का? हे बघ आमच्या घरासमोरच अगदी मंदिर आहे.
इकडे परत मस्त गार्डन ओपन प्लेस आहे, त्याच्यात सर्व झुले वगैरे सर्व आहे. आणि छोटंसं आपलं महादेवचं मंदिर आहे मागे पण. इकडे असं मुलं खेळत आहे. चला खाली जाते मी, नारळ पाणीवाले आलेले आहे वाटतं. आणि बघते नारळ किती कसे आहेत. मला असं वाटलं नारळ पाणीची गाडी आली बुवा, आणि ती तिकडे आवाज देते. सो चला बघू बरं आपण खाली जाऊन. वरून तर काही दिसली नाही. लसूण आहे का काय आहे काय माहिती. मला आता नारळ पाणी ऐकायला आलं. मी ना बोगनवेलाला किती छान असे फुलं आलेले ते दाखवते. हा, पिंक कलर आलेला आहे आणि हा आहे ना व्हाईट आणि पिंक मध्ये. इकडे रेड कलरचे आणि तिकडे पण पिंक. इकडे तर फिक्कट आहे, तिकडे लाईट पिंक आहे आणि तिकडे डार्क पिंक आहे. हे बघ फरक. आपलं पेरूचं झाड वरून कसं दिसतं. मी वरती गेली, दूध ठेवून गेली, पूर्ण माझं दूध ओतू गेलं असं होतं माझ्याकडनं. नाहीतरी ठेवून गेली असती, पूर्ण गॅस ओटा खराब झाला. म्हटलं चला लसूण साफ करून घेते. तर वरती गेली, मला आठवण आली नाही. कारले लावलेले होते, म्हणजे मी बिया टाकून दिलेल्या होत्या, त्यांचे त्यांच्या आल्या त्या, पण इतके कारले आले, एकदार पाच सहा कारले काढले आणि आता सुद्धा कारले लागलेले मी तुम्हाला दाखवते. मस्त छोटे छोटे. बघते आता झाले, लाईट लावता बाहेरचा लागले. आता कारले दाखवते, इकडनं स्टार्ट करते मी पहिल्यापासून. हे इथे एक आहे असं, आणि पहिले पाच सहा काढले गेले. इथं हे हे असे छोटे छोटे लागलेले आणि इकडे तर मोठे मोठे कारले. <laughs> इथं आहे, इकडं तिकडे बघा किती मोठे मोठे.
ताई कारले खूप आलेले आहे बघ. हा आणि वेल अगदी छोटासा आहे हा. आणि इतके कारले आलेले आहे खूपच, पालांमध्ये दिसत नाही ते. आता दूध राहू देते आणि पहिले लसूण साफ करून घेते थोडीशी बाहेर बसून. स्वयंपाक करायला जाणार ना तेव्हाच मी आता गॅस क्लीन करणार. तायडं दुधावरती पाते हे झाकून दे का. ए गुडिया प्लेट झाक खाली ये, वरती का गेली तू? तर स्वयंपाकला लागली, केव्हाचं टेन्शन आलेलं होतं काय बनवायचं बुवा असं. तर फायनली मी अंडा करी बनवते. मी तर काही खात नाही अंड्याची भाजी, तर तिघंजण खाता तर त्यांना बनवून देते. आणि साधी अंडा भुजी जर बनवली ती नाही खाते, अंडा करी वगैरे बनवून दिली ना तर ती मस्त खातात. ते मसाल्याची भाजी पाहिजे फक्त माझ्या मुलांना. तर <laughs> तो तिकडे जातो. तर काल गाजरचा हलवा काही झाला नव्हता, काल उशीर होऊन गेला होता मला, स्वयंपाक बी झाला, परत आपले हिरवे वटाणे पण झाले, त्याच्यामुळे खूप उशीर झाला होता. मग काही केला नाही गाजरचा हलवा. आता मी गाजर वगैरे धुवून दिले आणि त्यांना बसवलं, म्हटलं मला गाजर किसून द्या, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. करून ठेवलेले हे. आणि माझ्याकडनं आहे ना टाकता टाकताच तीन अंडे असे थोडेसे टिचून गेले होते आणि माझं लक्षात आलं नाही ते, तशीच मी काढून घेतले. तेल टाकून घेते मी पहिले. हा तर आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत मी काय करते, असं आपल्याला आहे ना अंड्यांना आहे ना कट लावायचा आहे नॉर्मल, असं कट लावून घेऊ आपण, जेणेकरून त्याच्यात आहे ना मीठ, आपलं मीठ जायला पाहिजे. त्यांना तर नंतर टाकेन. तेल टाकलेलं आहे मी आणि त्याच्यात आपण अंडे टाकू पहिले. आता अंडे बॉईल हे करून घेऊ. तू नको खाऊ.
काढून घेते मी अंड्यांना. आणि हे पण टाकून मीठ टाकून घेतलं त्यांच्यावरती पण. तर आता मी फोडणीची तयारी करते. हे बघा, इथं मी कांदा कापून घेतलाय, टमाटे सुद्धा मी कापून घेतले, म्हणजे बारीक करून घेतलेले. इथं अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडं त्याच तेलमध्ये मी तेल टाकून घेते. हो बेटा, जिरं टाकते आणि परत आपली अद्रक लसूणची पेस्ट. तेल आहे ना गरम झालेलं आहे, कांदे टाक, हळद टाकते आणि आपण टमाटे बारीक करून घेतले ते पण. हे बघा मसाला, तेल सुटतंय मस्त. इकडे पाणी पण गरम झालं माझं मस्त.
आपलं चवीनुसार मीठ. गरम पाणी टाकते मी आता. अंडे सोडून देते का? बरणी ना टिचून टाकली वाटते यांनी काल. तूप गळतंय ना तेव्हा कळालं मला. इकडे आपल्या अंड्याची भाजी होते तोपर्यंत गाजरचा हलवा करून घेते. अंड्याची भाजी झाली आणि कोथिंबीर टाकते मी. मस्त. इथं झाला गाजरचा हलवा आपला. दूध टाकायचं बाकी फक्त.
मस्त जेवण झालं आणि आता खाते मी गाजरचा हलवा. गोळ्या घेतल्या गेल्या माझ्या, हे बघा गोळ्या चालूच गोळ्या घेतल्या आणि म्हटलं मस्त गरम गरम गाजरचा हलवा खाते, या तुम्ही पण खायला. आणि गुड्या राणी करते इथं अभ्यास. खायचा आहे नाही का तुला? आणि तिला गाजरचा हलवा आहे ना एवढा आवडत नाही. खा ना ग, तिला नाही खायचं, मी खाऊन घेते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.